तुम्ही कायदा हाती घेत नाही असं म्हणता, मला त्याच विषयावर बोलायचं आहे. एक पंकजा मुंडेंचं ट्विट आलं तुमच्या आंदोलनाच्या दरम्यान आलं की कशा पद्धतीनं राज्यघटनेचा सन्मान राखत आंदोलन केलं पाहिजे ते पाहायचं असेल तर वडीगोद्रीला या, वा रे वा. आता पंकजा मुंडे जेव्हा हे म्हणतात त्यावेळेला नक्की काय अपेक्षित असतं आणि पंकजा मुंडे यातून कुणाकडे काय निर्देश करत असतात?
एका बाजूला एका बाजूला आम्ही संविधानाची भाषा बोलत होतो, हक्कानी अधिकाराची भाषा बोलत होतो. गावगाड्यातल्या अठरा पगड जातीच्या बारा बलुतेदारावरती या व्यवस्थेनं कायम दुय्यम वागणूक कशी दिली, बाबासाहेबांना काय अपेक्षित होतं, या भटक्या विमुक्त जाती जमातींना त्यांचं सिव्हिलायझेशन होण्यासाठी, त्यांना न्यायाच्या प्रक्रियेत आणण्यासाठी मला OBC reservation यांना द्यायचं आहे. तीनशे चाळीसाव्या कलमाचा अंमलबजावणीचा आग्रह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळच्या इथल्या देशातल्या पुढाऱ्यांसमोर धरलेला होता. आणि मग ही भावना आमची तीव्र असताना जर हे ओबीसीचं आरक्षण संपवण्याचा घाट या महाराष्ट्रामध्ये ज्याची संविधानाबद्दल ज्याचं नॉलेज तोकडं आहे, ज्याला इथल्या ओबीसी आरक्षण म्हणजे या अठरा पगड बलुत्या अलुत्याची कुठलीही माहिती नाही, सामाजिक स्थितीगती माहिती नाही, ज्याला हक्कानी अधिकार टेक रिस्पेक्ट गिव्ह रिस्पेक्ट माहिती नाही, आम्हाला का मिळत नाही, आम्ही ओबीसीमधूनच घेणार, मग ओबीसीच्या नेत्यांनी आमचं खाल्लंय, सत्तर वर्ष खाल्लंय. आणि मग अशा पद्धतीची एक सामाजिक विद्वेष निर्माण करणारी, बीड जिल्ह्यामधल्या अनेक ओबीसींच्या नेत्यांच्या ओबीसींच्या मालमत्तांचं नुकसान करणारी एक विध्वंसक प्रवृत्ती या महाराष्ट्रामध्ये निर्माण होत असताना एका बाजूला संविधानाची भाषा बोलणारा एक कार्यकर्ता बोलतोय, हक्क आणि अधिकाराची भाषा बोलतोय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मत, फुले शाहू आंबेडकरांचं समतेचं तत्व एक साध्या सोप्या अपिलिंग भाषेमध्ये तिथल्या लोकांना समजावून सांगतोय. याबद्दल पंकजाताईंनी जर समर्थन केलं असेल तर त्यामध्ये वावगं काय आहे?